जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबईवरून लातूरला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्याने कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, Mumbai ते Latur हे 505 किलोमीटरचे अंतर आहे. मुंबईहुन लातूरला एकूण 4 रेल्वे गाड्या जातात. यामध्ये 2 मेल एक्सप्रेस तर 2 सुपरफास्ट एक्सप्रेस गाड्यांचा समावेश आहे. आता मित्रांनो, आपण मुंबईहून लातूरला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी number 01436 Lokmanya Tilak terminus Mumbai Solapur special fare special ही गाडी प्रत्येक बुधवारी दुपारी 12 वाजून 50 मिनिटांनी लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबईवरून सुटते, तर लातूरला ही गाडी रात्री 11 वाजून 40 मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते Latur हे 505 किलोमीटरचे अंतर ही गाडी 10 तास 50 मिनिटांमध्ये 9 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 17613 पनवेल हुजूरसाहेब नांदेड एक्सप्रेस ही गाडी दररोज संध्याकाळी 4 वाजता पनवेल जंक्शनवरून सुटते, तर लातूरला ही गाडी मध्यरात्री 2 वाजून 15 मिनिटांनी पोहोचते. पनवेल जंक्शन ते Latur हे 456 किलोमीटरचे अंतर ही गाडी 10 तास 15 मिनिटांमध्ये 9 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 22107 Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai Latur superfast express ही गाडी प्रत्येक रविवारी, सोमवारी, मंगळवारी आणि गुरुवारी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून रात्री 9 वाजता सुटते, तर लातूरला ही गाडी दुसऱ्या दिवशी पहाटे 6 वाजून 30 मिनिटांनी पोहोचते. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai ते Latur हे 525 किलोमीटरचे अंतर ही गाडी 9 तास 30 मिनिटांमध्ये 9 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 22143 Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai Bidar superfast express ही गाडी प्रत्येक बुधवारी, शुक्रवारी आणि शनिवारी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून रात्री 9 वाजता सुटते, तर लातूरला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी पोहोचते. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai ते Latur हे 528 किलोमीटरचे अंतर ही गाडी 9 तास 25 मिनिटांमध्ये 10 हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबईहुन लातूरला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.